Malvan स्पेशलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी आज इडली पात्रामध्ये ढोकळा बनवला होता, तर तो कसा बनवला पाहूया. पहिल्यांदा मी एक मोठी वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडीशी साखर टाकली आणि टाकली थोडीशी हळद आणि त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल आणि एक चमचा तेल आणि त्यामध्ये टाकलं पाणी आणि बेस करून घेतलेला आहे आणि मी तो व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आणि त्यामध्ये आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी आता काय टाकणार आहे बघा, मी टाकले त्यामध्ये एक पॅकेट इनोचं आणि आता ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी इथं आता कुकरच्या डब्याला लावून घेतलं आहे तेल आणि त्यामध्ये ते पूर्ण बेस अगदी जास्त होईल तेवढं उंचावरून ओतून घेतलेला आहे आणि थोडंसं हलवून तो व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता मी हे ठेवलं आहे डबा इडली पात्रामध्ये. पाणी अगोदरच थोडंसं उकळून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये मी हा डबा ठेवलेला आहे. आणि ह्या द एक पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता ढोकळा झालेला आहे, पूर्ण खाली सुरी गेलेली आहे. आता मी करते आहे फोडणी तयार. तेलात टाकली आहे मोहरी, मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि मीठ आणि साखर एवढं टाकलेलं आहे आणि ते आता मी पूर्ण ढवळून घेतलं आहे. आणि आपण आता त्यावर ढोकळाचे पीस ठेवले आहेत, तुम्ही बघू शकता सॉफ्ट दोन्ही बाजूने झालेले आहेत आणि त्यावर आता मी फोडणी ओतलेली आहे. तर आपण शेजवान चटणी बरोबर आता सर्व करूया ढोकळा. तर कसा वाटला इडली पात्रातला ढोकळा मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.